नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जनतेचे हक्क हिरावले जाणार नाहीत, अन्याय सहन केला जाणार नाही या निर्धाराने बुधवारी नागपूरच्या संविधान चौकात पीपल्स रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रीय मजदूर सेना आणि दलित मुक्ती सेनेच्या बॅनरखाली हल्लाबोल आंदोलन उभारण्यात आलं. शासनाकडून वारंवार होत असलेल्या जनहिताच्या प्रश्नांकडे दुर्लक्षाचा तीव्र निषेध करत या आंदोलनातून जनतेच्या मूलभूत मागण्या सरकारपुढे मांडण्यात आल्या. नागपूर, अमरावतीसह मेळघाटातील आरोग्यविषयक पायाभूत सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी आरोग्य विभागातील प्रलंबित प्रस्ताव तातडीने निकाली काढण्याचे निर्देश महसूल मंत्री तसंच नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज बैठकीत दिले. नागपूर आणि अमरावती जिल्ह्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या प्रलंबित विषयांवर मंत्रालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. कामगार संघटनांच्या सूचना व मागण्यांचा विचार करून धोरण तयार करण्यात येईल. राज्यातील कामगारांच्या आरोग्य, आर्थिक व कौटुंबिक हितांचा सर्वांगीण विचार करूनच नवे नियम करण्यात येतील, असे राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी दिले. भारतीय मजदूर संघाच्या पदाधिकाऱ्यांसोबत मंत्रालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाने यवतमाळ जिल्ह्याच्या बाभुळगाव तालुक्यातील पाचखेड येथील उत्खननातून विदर्भाचा प्रारंभिक इतिहास उलगडला आहे. विद्यापीठाच्या प्राचीन भारतीय इतिहास, सांस्कृतिक व पुरातत्व विभागाने केलेल्या उत्खननात 3000 वर्षांपासून असलेल्या संस्कृतीचं संशोधन केलं आहे. या पाचखेड येथील उत्खननामध्ये सापडलेल्या पुरावशेषाचे प्रदर्शन विभागात दिनांक 10 सप्टेंबर व गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी करण्यात आले आहे. हवामान. येत्या काही तासांत गोंदिया, भंडारा, नागपूर, यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यात ठिकठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्रानं वर्तवली आहे. उद्या यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यासाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर परवा दिनांक 12 सप्टेंबर रोजी संपूर्ण विदर्भात वादळी पर्जन्यमान राहण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.